कधी विचार केला आहे का की एखादा प्रामाणिक, तत्वनिष्ठ माणूस संपूर्ण व्यवस्थेच्या डोळ्यात का खुपतो? उद्ध्वस्त धर्मशाळा हे फक्त एक नाटक नाहीये, तर ते याच अस्वस्थ करणाऱ्या सत्याचं एक भेदक प्रतिबिंब आहे.
तर हे नाटक आहे ना, ते थेट एक प्रश्न विचारतं आणि तो प्रश्न खूप अस्वस्थ करणार आहे. प्रश्न असा की व्यवस्था एका प्रामाणिक माणसाची शिकार का करते? गोपू देशपांडे यांनी हे नाटक एकोणीसशे सत्तरच्या दशकात लिहिलं आणि त्याचा मूळ गाभा, त्याचं केंद्र हाच प्रश्न आहे. चला, आपण याच प्रश्नाच्या जरा खोलात जाऊया.
तर मग या प्रश्नाच्या मुळाशी जाण्यासाठी आपल्याला एक केस फाईल उघडावी लागेल. ही फाईल आहे श्रीधर कुलकर्णी नावाच्या एका विचारवंताची आणि त्यांची ही गोष्ट म्हणजे एका अशा नाटकाचा प्रवास जे मराठी रंगभूमीवरचा एक खूप महत्त्वाचा टप्पा मानलं जातं.
उद्ध्वस्त धर्मशाळा म्हणजे काय, तर ही एका डाव्या विचारवंताच्या पराभवाची कहाणी आहे. गंमत बघा, तो ज्या व्यवस्थेचा भाग असतो तीच राजकीय व्यवस्था त्याला कसा पद्धतशीरपणे संपवते याचंच हे चित्रण आहे. अक्षरशः श्वास कोंडून टाकणारं.
आणि या संपूर्ण कथेच्या केंद्रस्थानी कोण आहे, तर ते आहेत प्राध्यापक श्रीधर विश्वनाथ कुलकर्णी, रसायनशास्त्राचे एक अत्यंत हुशार आणि तितकेच स्पष्ट वक्ते विचारवंत. आणि त्यांची हीच तत्वनिष्ठा, हाच प्रामाणिकपणा त्यांना त्यांच्याच पक्षासमोर आरोपीच्या पिंजऱ्यात आणून उभं करतो.
श्रीधर कुलकर्णी म्हणजे केवळ एक प्राध्यापक नाहीत, नाही. ते खरं तर त्या संपूर्ण पिढीचे प्रतिनिधी आहेत जी आदर्शवादाने प्रेरित झाली होती, पण पक्षाच्या त्या पोलादी शिस्तीमध्ये ज्यांचा श्वास कोंडला गेला. त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा स्पष्ट वक्तेपणा हेच त्यांचे सगळ्यात मोठे शत्रू ठरतात.
आणि मग सुरू होतो खरा खेळ, चौकशीचा. पण श्रीधर ज्या चौकशीला सामोरे जातात ना, ती काही सत्याचा शोध घेण्यासाठी वगैरे नसते. छे, तो असतो त्यांना चिरडून टाकण्यासाठी रचलेला एक पूर्वनियोजित सापळा, एक ठरवलेलं नाटक.
या चौकशी समितीवर एकदा नजर टाकली ना की सगळा डाव स्पष्ट होतो. यात कोण कोण आहे बघा. एक विद्वान, एक आमदार, सत्तेची चमचेगिरी करणारा एक प्राध्यापक आणि एक नोकरशहा. म्हणजे ही माणसं नाहीतच, ही आहेत व्यवस्थेची वेगवेगळी रूपं, वेगवेगळे मुखवटे. आणि या सगळ्यांचा उद्देश फक्त एकच आहे, श्रीधरला दोषी ठरवणं.
म्हणूनच याला चौकशी म्हणणं चुकीचं आहे. ही आहे एक पद्धतशीर शिकार, अगदी थंड डोक्याने, नियोजनबद्ध रीतीने एका विचारवंताला संपवण्यासाठी रचलेला कट.
आणि इथून हा डाव अधिक क्रूर होतो. समिती श्रीधरच्या कामाबद्दल, त्यांच्या शिकवण्याबद्दल प्रश्न विचारत नाही. नाही, ते थेट त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात घुसतात, त्यांच्या भूतकाळावर हल्ला करतात. फ्लॅशबॅकच्या माध्यमातून त्यांचं संपूर्ण आयुष्यच जणू काही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं.
पहिला घाव घातला जातो तो त्यांच्या आणि वडिलांच्या नात्यावर. वडील म्हणजे टिळक गांधींचे अनुयायी, तर श्रीधर डाव्या विचारसरणीचे.
ही फक्त दोन पिढ्यांमधली दरी नाहीये, हा आहे दोन विचारसरणींमधला संघर्ष. आणि समिती नेमका याच संघर्षाचा वापर करते श्रीधरला आतून तोडण्यासाठी. यानंतर नंबर लागतो त्यांच्या वैवाहिक आयुष्याचा. त्याचा अक्षरशः पंचनामा केला जातो. त्यांची पत्नी सरस्वती त्यांना का सोडून गेली यासारख्या अत्यंत खाजगी, अत्यंत वैयक्तिक गोष्टी चव्हाट्यावर आणल्या जातात. यातून एकच गोष्ट सिद्ध होते, व्यवस्थेच्या हल्ल्यापुढे कोणतीही खाजगी जागा सुरक्षित नसते. मग या सगळ्याचा शेवट काय होतो? खरं तर तो धक्कादायक नाहीये, तो अटळ आहे. श्रीधर यांचा पराभव हा ठरलेलाच असतो, कारण कोणत्याही व्यवस्थेला प्रामाणिकपणाचा आणि स्वतंत्र विचारांचा धोका सहनच होत नाही.
पराभूत थोरवी. श्रीधर कुलकर्णी या व्यक्तिरेखेचं वर्णन या दोन शब्दांपेक्षा अधिक समर्पकपणे होऊच शकत नाही. एक महान व्यक्तिमत्व जे व्यवस्थेच्या निर्दयी दगडाखाली चिरडलं गेलं.
हे नाटक आपल्याला त्या व्यवस्थेच्या क्रूरपणाची कार्यपद्धतीच दाखवून देतं. एकदम सोपी आहे. पायरी एक, आधी तुमचं लक्ष निश्चित करा. पायरी दोन, एक दिखाऊ चौकशी तयार करा. पायरी तीन, त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर हल्ला करा. आणि शेवटची चौथी पायरी, आधीच ठरवलेली शिक्षा देऊन टाका. हीच आहे एका प्रामाणिक माणसाला संपवण्याची पद्धत.
आणि शेवटी उद्ध्वस्त धर्मशाळा आपल्याला एक सार्वकालिक सत्य सांगून जातं. ते म्हणजे एका कठोर आणि भ्रष्ट व्यवस्थेसाठी तत्वाला धरून चालणारी व्यक्ती हाच सर्वात मोठा असह्य धोका असतो आणि व्यवस्था असा धोका कधीच कधीच सहन करत नाही.
आणि हे नाटक संपताना आपल्याला उत्तरं देत नाही, उलट आपल्यासमोर एक खूप मोठा प्रश्न उभं करतं. आणि हा प्रश्न आजही तितकाच खरा आहे, लढणारी माणसं का पराभूत होतात यावर विचार करायलाच हवा.